धनगरी ढोल ही आमच्या भाव वाद्य नाही आहे तर तो धनगरांच्या संस्कृतीचा आत्मा आहे आणि गावागावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या बिरोबाच्या देवासाठी असेल किंवा अन्य आमची कुलदैवत आहेत त्यांच्या आरतीसाठी असेल हे ढोल वादनाचं काम गावागावामध्ये पूर्वीपासून चालत आलेलं आहे आता समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढलंय लोक शिकल्यानंतर त्यांना वाटतं की अरे बाबा ढोल कसा वाजवायचा आपण एकत्र कसं यायचं त्याचे काही लोकांना नको वाटतंय तर मग आम्ही ठरवलं की अहिल्या देवींच्या जयंतीच्या निमित्तानं एक मोठी सांस्कृतिक चळवळ आणि सांस्कृतिक शहर पुणे असल्या कारणानं तर एक झालेलं नाही मी माहिती घेतली की पंजाबमध्ये एका वेळेस दहा हजार ढोल वादक एकत्र येऊन त्यांनी रेकॉर्ड प्रस्थापित केलं होत कोल्हापूरमध्ये अवंगनाथ गिनीज बुक मध्ये नोंद होणार रेकॉर्ड केलं होतं त्यामध्ये च्या वर काहीतरी ढोल वाजवले होते जपान असेल नायजेरिया असेल बाहेरचे काही देश आहेत तिथं असे वेगवेगळे वाद्य प्रकार दहा हजाराच्या वरती कधी गेलेले नाहीत आणि म्हणून विश्व विक्रम करणं हा नुसता आमचा भाग नाही आहे तर संस्कृत वारशाचं पुनर्जीवन करणं हा एक आमचा महत्वाचा या प्रक्रियेतला सगळ्यात मोठा भाग आहे हा ढोल वादन म्हणजे शक्तीचा साध भक्तीचा नाद आणि जनतेचा आवाज आहे तर या सगळ्या विषयामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या समाज मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून हा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या जयंतीच्या निमित्तानं आता वर्षभर कार्यक्रम होणार आहेत तर आता आम्ही या विषयाला पुण्यश्लोक थ्री हंड्रेड पुण्यश्लोक थ्री हंड्रेड या माध्यमातून राज्यभर हे सगळे कार्यक्रम होतील आणि पुण्यामध्ये जो धनगरी ढोल वादनाचा कार्यक्रम होईल त्याला आम्ही धनगरी रुद्रनाथ असं नावाखाली अशा बॅनर नावा खाली, खाली। हा आम्ही कार्यक्रम करतोय गजनृत्य मंडळ पण या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत किमान पाचशे गजनृत्य मंडळ मंदल एका मंडळामध्ये पन्नास आमची गजनृत्य करणारी मंडळी असतात असे पाचशे गजनृत्य मंडळं ही पण या कार्यक्रमाला येणार आहेत कोल्हापूर सांगली सातारा सोलापूर अहिल्यानगर असेल मराठवाड्यातला काही भाग असेल पुणे ग्रामीण असेल खानदेशातल्या काही भागांमध्ये ही संस्कृती आहे तर हे सगळी लोक या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये का सहभागी आहेत ओवीकर मंडळी खूप आहेत खूप मोठ्या प्रमाणात ओवी गातात त्यांचं शिक्षण फार कमी आहे शाळेत ते गेलेले नाहीत परंतु अख्खं रामायण असेल महाभारत असेल किंवा वेगवेगळे जे जुने विषय आहेत ते विषय दुसऱ्याकडून ऐकून घेऊन ते ओवी साजरीकरण करतात ही पण एक वेगळी परंपरा आहे तर ओवीकार सुद्धा सगळे महाराष्ट्रातले येणार आहेत असा कार्यक्रम का आम्ही दुसऱ्या आठवड्यात घेतोय अमित भाई शाह यांना या कार्यक्रम येण्याचं मान्य केलेलं आहे मुख्यमंत्री देवाभाऊ या सगळ्या कार्यक्रमात आमच्या सोबत आहेत आणि त्यामुळं वेळ ठरल्यानंतर मे च्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हा कार्यक्रम आम्ही ठरवतोय तर वरून वेळ आल्याच्या नंतर आम्ही दिनांक आणि ठिकाण याबाबत सांगू तर समाजातल्या लोकांना माझं हेच आव्हान आहे ज्या घरामध्ये ढोल आहे ज्या मंदिरामध्ये ढोल आहे तो प्रत्येक ढोल हा पुण्यात आलाच पाहिजे ही माझी त्यांना विनंती आहे ज्यांच्याकडे ढोल नाही परंतु ढोल वाजवायला येतोय पण त्यांच्याकडे ढोल नाही त्यांना तुम्ही शंभरापासून हजारापर्यंत हजार आजा हजार ढोल देणारी पण लोक आहेत त्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे की ही सांस्कृतिक चळवळ जपण्यासाठी धनगरांचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी आपण यामध्ये सहभागी एक मोठ सांस्कृतिक जो आपला वारसा आहे तो जतन करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व लोकांनी हो तन मन धनाने या सगळ्या प्रक्रिया आकडा ते देतो ते दुरुस्त करून देतो जागा आम्ही रेस्कोर्स वरती घेण्याचा विचार करतोय तर त्याची प्रक्रिया आमची सुरू आहे रेस्कोर शिवाय एवढं मोठं ग्राउंड पुण्यामध्ये नाही आम्ही सगळ्या ग्राउंडवरती मागच्या आठवड्यामध्ये पाणी केली परंतु एक ढोल वादकाला किमान पाच फुट समोर आणि माग असं पाच फुटाचं अंतर लागतंय तर ते किलोमीटर मध्ये ती जागा लागतीय तर रेस्कोरची जागा आम्हाला मिळावी असा आमचा प्रयत्न सुरू आहे तर ती जागेची परवानगी मिळाल्यानंतर तो कार्यक्रम रेस्कोरच्या जागेवरती होईल कारण पंचवीस हजाराची आम्ही आधी घोषणा केली होती पण आता दहा पंधरा दिवस आमचं काम चालू होतं आता कोल्हापूर जिल्ह्यातूनच किमान दहा हजार ढोल येणार आहेत कोल्हापूरचे सगळी मंडळी आलेली आहे सांगली जिल्ह्यातून दहा हजार ढोल येणार आहेत सोलापूर जिल्ह्यातली तीच परिस्थिती आहे आणि मग म्हटलं आणि जे कर्नाटक आहे आंध्र आहे की जिथं धनगर समाजाची खूप मोठी संस्कृती आहे आणि त्यांना हा विषय कळाला तर त्या लोकांचं म्हणणं आम्ही या कार्यक्रमात सहभागी होणार आहे त्यामुळे आता तो आकडा पन्नास हजार वरती गेलेला आहे आता ते लोकांना पटण आहे कसं काय होणार आहे पण ते शक्य आहे आणि अशी असा कार्यक्रम कुठं होऊ शकत नाही तो फक्त धनगरच करू शकतात हे वंडर रेकॉर्ड धनगरच करतील आणि पुन्हा कोण मोडायच असेल तर ते धनगरच मोडू शकतो एवढा मोठा सांस्कृतिक वारसा कुठल्या समाजाला नाही आणि त्यामुळे त्याचं जतन करणं ही आमची जबाबदारी आहे म्हणून हा एक वेगळा कार्यक्रम आम्ही अहिल्या देवींच्या जयंतीच्या निमित्तानं पुण्यात करतोय कार्यक्रमाला अमित भाईंना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे भेटून परवा मी त्यांना भेटलो देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये बावनकुळे साहेब तर अमित भाईने या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलेलं आहे आता त्यांनी वेळ दिली त्या दिवशी आम्ही कार्यक्रम ठरवू आमची शक्यतो मागणी आहे की मेच्या दुसऱ्या आठवड्यातल्या रविवारी आम्हाला या कार्यक्रमाची वेळ मिळावी हा कार्यक्रम दोन दिवस चालेल आदल्या दिवशी गजनृत्य होईल दिवसभर रात्री दहा वाजेपर्यंत आमची परवानगी आम्ही सी पी साहेबांना आम्हाला परवानगी द्या कारण पाचशे ग्रुप गजवृत्याला त्यांची घाई म्हणतात त्याला ती घाई खेळायला किमान दहा मिनिटं लागतात एका घाईला आणि प्रत्येक ग्रुपला दोन वेळा संधी द्यावी लागते तर असे पाचशे ग्रुप येणार आहेत तर आमचा तसाही प्रयत्न सुरू आहे की ह्याच्यामध्ये आम्ही कुठलं आधुनिक वाद्य वाजवत नाही आमची पारंपरिक वाद्य असल्यामुळं जर परवानगी मिळाली तर आदला दिवस पूर्ण पूर्ण संध्याकाळी सहा साडे सहा हा कार्यक्रम सुरू होईल मान्यवर आम्ही या प्रेसच्या निमित्ताने तुम्हाला हे सांगतो की अमित भाई आम्हाला अपेक्षित आहेत मान्य देवा भाऊ आहेत एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही या कार्यक्रमाचं निमंत्रण देणार आहे मान्य भाऊ चंद्रकांतदा आपले इथले मंत्री महोदय त्यांना बोलवणार आहे सांस्कृतिक मंत्री महोदयांना बोलवणार आहे आणि बाकीची काही असतील मंडळी त्यांना आम्ही त्या वेळेस निमंत्रण देऊन नाही हा सरकारचा कार्यक्रम नाही हा धनगरांचा कार्यक्रम आहे धनगरांनी ठरवलेला कार्यक्रम आहे सरकारच कुठलंही मदत घेऊन हा आम्ही कार्यक्रम करत नाही ना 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 हा पूर्ण धनगर समाजाचा कार्यक्रम अरे तो बघा बघा एक रचनात्मक आम्ही कार्यक्रम करायला लागलोय हा फार किरकोळ आहे तो विषय तुम्ही प्लीज विचारू नका हा काय राजकीय आपला विषय नाही बाकीची प्रेस वेगळी आम्ही कधीतरी पहिल्यांदाच रचनात्मक काम करायला लागलोय तर मला तुम्हाला विनंती करायची आहे सगळ्यांनाच तुम्हाला पण की आमचं जरा जाऊ चौद्या दुसरी पत्रकार परिषद असली तर आपण त्या विषयावरती बोलू पण कुणाला बोलावं हे समाजाचा विषय आहे समाज मला सांगेल त्यांना मी बोलवेल सांगितलं त्याला जे नाही ते नाही सांगितलं पवार साहेबांना बोलवणार की नाही एक तारीख छत्रपती संभाजीराजांकडून पण देण्यात आली आहे रायगडाचा तो सगळा विषय आहे तो आता नाही मी कशाला बऱ्यापैकी आता शांत आहे आणि सरकारच्या वतीनं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की याच्यावरती विचारपूर्वक आपण बसून सगळे निर्णय घेऊ आक्रमक भूमिका कोणी घेण्याची आवश्यकता नाही असं सरकारच्या वतीनं क्लिअर केलेलं आहे त्या विषयामध्ये

चर्चासत्रांचं आयोजन केलेलं आहे राष्ट्रीय चर्चासत्रांचं सुद्धा आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे अहिल्या देवींच्या इतिहासावरती प्रकाशजोर टाकण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या संघटना पुढे आलेल्या आहेत पहिल्यांदा असं घडतंय की वेगवेगळ्या संघटनांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात लक्ष घातलेलं आहे वेगवेगळे इतिहास तज्ञ पण पुढे येऊन या विषयावरती पाऊल उचलत आहेत परवा पुण्यामध्ये एक चित्र प्रदर्शन झालं अहिल्या देवींचा हातामध्ये पिंड असणारा एकच फोटो आपल्याला परिचित आहे आता घोड्यावरचा फोटो एक, एक पब्लिश केलेला आहे परंतु त्यांच्या राज्य कारभाराचा अभ्यास करून काही चित्र पुढे येण्याची आवश्यकता होती तर पुण्यात एक ते सहा तारीख एक चित्रप्रदर्शन पण झालं वेगवेगळे त्यांचे फोटोग्राफ्स न्यायदान करताना जे असतील राज्य कारभार चालवतानाचे असतील किंवा लढाईतले असतील अशी वेगवेगळी चित्र पण समोर येत आहेत असे वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत सर्व समाजाला बरोबर घेऊनच हे कार्यक्रम आहेत सर्व समाजाचे लोककला पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रदर्शित करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून सुरू आहे अनेक सरकारी कार्यक्रम वेगवेगळ्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहे जी अनेक विषय तुमच्या जिवायचे आहेत अनेक विषय पुण्यातून हाताळले आहेत आंदोलनाच्या वेळेस यश आणलं होतं नाही असं काय नाही एमपीएससीचा मुद्दा मी सोडून दिला नाही पण एमपीएससी मध्ये आता अनेक पुढारी तयार झालेले आहेत माझा स्वभाव आहे की नवीन कोण झाला तर त्यांना संधी द्यायची पण जे लोक माझ्याकडे येतात जे विद्यार्थी माझ्याकडे प्रश्न पाठवतात त्याचा मी पाठपुरावा मुख्यमंत्री महोदयांच्याकडे करतो आज काय निमित्तानं ते विद्यार्थी बसलेले आहेत तो विषय त्यांनी माझ्याकडे दिला तर मी सरकारशी बोलून घेईल मुद्दा सोडायचा काय माझा विषय नाही असं काय नाही प्रत्येक जेव्हा जेव्हा विद्यार्थी माझ्याकडे आलेले आहेत किंवा विद्यार्थ्यांनी माझ्याकडे प्रश्न पाठवला की असे असे आमचे आन्सर आता मध्ये डिपार्टमेंटल पी एस चा विषय होता तर मी स्वतः फॉलोअप घेऊन त्याची एक्झाम पर्यंत आला आता रिझल्टच फक्त बाकी आहे जवळपास सत्तर हजार मुलांचा तो विषय होता नवीन जो विषय माझ्याकडे येतो त्या विषयामध्ये मी पाठपुरावा करत राहतो पण मी विषय शोधत फिरत बसत नाही चलो लढा उभा केला होता काही दिवसांपूर्वी आता पुणे पोलिसांनी एक नवीन आदेश दिलाय की पुण्यातले असे अनेक क्लासेस आहेत जे खंडणी थोर आहेत आणि अशा क्लासेस सुद्धा कारवाई व्हावी तुमच्या निदर्शनास असे काही क्लासेस तुमच्या जेव्हा लढा झाला होता तेव्हा काही निदर्शनाचा नाही नाही क्लासेसच्या बाबतीमध्ये सरकारनं ठोस भूमिका घेण्याची आवश्यकता आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आम्ही हा विषय कळवलेला आहे काही विद्यार्थी प्रतिनिधी सुद्धा आहे ते क्लासेस जवळचे खास मित्र आहेत आणि ते काही आंदोलन सुद्धा क्लासेस सांगण्यावरून पण ते आमच्याकडे पाठपुरावा करत असतात की असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे तर त्या बाबतीमध्ये सरकारकडे आमची मागणी अशी राहील बार्टी सारथी टी आर टी आय आणि महाज्योती या माध्यमातून जे क्लासेस निवडलेले आहेत त्याऐवजी त्या विद्यार्थ्यांच्या डायरेक्ट खात्यावरती त्यांना क्लास लावण्याची कुठेही मुभा देऊन त्यांच्या खात्यावरती जर त्यांना मदत दिली तर ते अति उत्तम होईल अशी विधानसभेत प्रश्नही मांडला होता त्याचं पुढे काहीच झालं नाही चौकशी खूप मोठ्या घोटाळा काय विषय असेल कागदपत्रे पुरावे तुम्ही जर दिले तर नक्की आम्ही माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या कानावरती ही गोष्ट घालू

कायद्याच्या बाबतीमध्ये अत्यंत संवेदनशीलपणे ते नेहमी हाताळत आहेत आणि जिथं कुठं काय अशा घटना घडतायत तिथं तात्काळ पोलीस कारवाई करतायत अशी एखादी घटना असेल की जिथं अन्याय झालाय तर नक्की तुम्ही आम्हाला सांगा भाजपचा ज्यांनी कुणी केलं असेल तर त्याच्यावरती नक्की कारवाई होईल त्यामध्ये काय दुजाभाव व्हायची काहीच आवश्यकता नाही महात्मा चित्रपटाला विरोध होतोय आपली काय भूमिका कोणाचा विरोध होतोय महात्मा महात्मा फुले चित्रपट जो रिलीज होणार होता ना ब्राह्मण ब्राह्मण संघटनेने आक्षेप असा घेतला होता की दृश्य दाखवले ते धर्मांच्या विरुद्ध आहे पण महात्मा फुलेच्या जयंती दिवशी तो रिलीज होणार होता पंधरा दिवस पुढे ढकलला छावाच्या वेळेस पण असंच झालंय काहीतरी केलं पाहिजे या सगळ्यांवर असं वाटतंय कशावर महापुरुषांचे जे चित्रपट येतात ना त्याला काही संघटनांचा विरोध होतो मग तो खरा इतिहास समोर यायचं राहून जातो नाही नाही महाराष्ट्रामध्ये ही पद्धत सुरू आहे की जात बघून इतिहास काढायचा एखादा नेता अडचणीत आला तर नवीन काहीतरी घुसपाट काढायचं जेव्हा जेव्हा सत्ता जाते तेव्हा तेव्हा इतिहासकार खूप जागे होतात महाराष्ट्रामध्ये नवीन इतिहासकार काही गेल्या दहा पंधरा वर्षात लॉन्च झालेले आहेत अडीचशे रुपयेचं जॅकेट घालून ते महाराष्ट्रवर फिरत राहतात आणि त्यांना पाहिजे तसा ते इतिहास लिहितात मग एखादी जात बदनाम करायची एखाद्या महापुरुषाच्या बाबतीमध्ये वेगवेगळी स्टेटमेंट करायची असा प्रकार गेले दहा पंधरा वर्ष झालं सुरू आहे त्या एक दोन संघटना आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांच्या माध्यमातून सुरू आहे हे काही नव्यानं सांगण्याची आवश्यकता नाही आणि त्यामुळं सरकारनं यावरती काहीतरी भूमिका घेण्याची आवश्यकता आहे आहे कुत्र्याच्या त्याच्या पोलीस प्रोटेक्शन मध्ये आहेत सरकारला माझी विनंती आहे की वाघ्या कुत्र्याच्या प्रोटेक्शन मध्ये आणखी दहावीस पोलिस तिथं वाढवण्याची आवश्यकता आहे ज्या संभाजी ब्रिगेडनं हा विषय पुढे आणलेला आहे हा अत्यंत निंदनीय प्रकार आहे मागच्या पंधरा दिवसापूर्वी औरंगजेबाच्या कबरीचा विषय समोर आला तेव्हा संभाजी ब्रिगेडचं स्टेटमेंट आहे की औरंगजेबाच्या कबरीच्या बाबत आमचं काहीच दुमत नाही म्हणजे हा नालायकपणा महाराष्ट्रामध्ये दुसरं कुणीच करू शकत नाही की ज्या संभाजी महाराजांच्या नावानं तुम्ही ब्रिगेड चालवता हो ज्या संभाजी महाराजांना हाल हाल करून औरंगजेबाने त्यांचा खून केला वध केला त्या औरंगजेबाच्या कबरीवरती तुम्ही स्टेटमेंट करता जाहीरपणे की औरंगजेबाच्या कबरीबद्दल आपलं काहीच म्हणणं नाही उगज वादाचा विषय काढू नका आणि दुसऱ्या बाजूला वाघ्या कुत्रा तो रायगडावर नाही पाहिजे अशी एकदम टोकाची भूमिका घेता हे जे प्रकार सुरू आहेत ते प्रकार गेल्या काही वर्षांपासून सुरू आहेत दोन हजार बाराला पण हा प्रकार घडला होता ब्राह्मणांच्या विरोधामध्ये वातावरण करण्याच्या हेतून जे काय करायचं ते टोकाचं प्रयत्न हे संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघ करत आहे त्यामुळं त्यांच्या इतिहासकारांनी जी काही भूमिका मांडली ती भूमिका आम्हाला मान्य नाही तुकोजी होळकर राजेनी जी, राजे जी मदत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराला दिलेली आहे आणि ती सर्वांच्यासाठी अभिमानास्पद आहे आणि त्यामुळं वाघ्याच्या वागा पुत्रा वाघा जो पुतळा तिथं बांधलेला आहे त्याबद्दल सगळ्यांच्या भावना एकदम जोडलेल्या आहेत त्यामुळे त्यांनी किती जरी वाद केला तर सरकारने यावरती स्पष्ट भूमिका घ्यावी पण तुमच्या पक्षातले खासदार उदयनराजे भोसले यांनी सुद्धा तो पुतळा टाका फेकून टाका असं म्हटलेलं आहे तुम्ही मग त्यांच्यावर काय बोलणार बघा का उदयन महाराजांच्या बाबतीमध्ये मला त्यांच्याविषयी आमच्या मनामध्ये नितांत आधार आहे परंतु हे पुष्पाळ काढलंय कुणी ब्रिगेडने ते त्यांचा नेता जेव्हा अडचणीत येतो सत्ता जाते तेव्हा हे शोधून शोधून असे विषय काढत राहतात म्हणजे शरद पवारांना फॉर ह्या सगळ्या संघटना ह्या नवीन नवीन इतिहास बाहेर काढत राहतात आणि त्यामुळं हे वाद तयार होतात ब्राह्मणांना टोकाचा विरोध करायचा आणि बहुजनांना त्यांची माती भडकावून सत्ता लाटायचा उद्योग हा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू होता तो दोन हजार चौदालाही लोकांनी ओळखला दोन हजार एकोणीसलाही ओळखला होता आणि चोवीसला पण त्यांना सडेतोर उत्तर दिलेलं आहे आता मला काय वाटतं या सगळ्या विषयावरती हे जे सगळे इतिहासकार पवारांना फॉर जे राजकारण करण्यासाठी इतिहास नवीन नवीन घेत आहेत आणि त्यातून रोज वाद तयार होत आहेत तर माझी विनंती असे शरद पवारांना त्यांच्याकडे आता फावला वेळ आहे त्यांचा पक्ष आता सगळा अजित पवारांच्याकडे त्यांनी दिलेला आहे तर या फावल्या वेळामध्ये त्यांनी स्वतः दोन वर्ष बसून त्यांना पाहिजे तसा इतिहास स्वतः लिहावा नवीन इतिहासकारांच्याकडे न देता आणि एखाद्या जातीला कसं टार्गेट करायचं कुठली जात मातीत घालायची कुठल्या महापुरुषाला खाली दावायचं कुठल्या महापुरुषाला वर काढायचं कुठल्याला खाली दाबल्यानंतर मताचं राजकारण होईल कुठल्या जातीला जास्त शिवे दिल्याच्या नंतर मतं जास्त आपल्या बाजूने येतील पुढच्या दोन चार पेढ्या मातीत कशा जातील अशा पद्धतीचा इतिहास त्यांनी एकदाच लिहावा म्हणजे परत परत नव्यानं इतिहास लिहिण्याची काही आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही भूमिका मग शरद पवारांना आहे का त्यांची भूमिका कुणाला फौर आहे असं मी म्हणत नाही परंतु वाघ्याच्या बाबतीमध्ये जी काही घटना सांगितली जाते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीर्णोद्धार समिती जी महाराष्ट्रभर सगळ्या राजांना भेटत होती सगळ्या त्या काळच्या घराण्यांना भेटत होती तेव्हा कोणी मदत केली नाही आणि मग जेव्हा ही लोक इंदोरला गेली तेव्हा त्या गाडीवरती राजे होळकर होते आणि तेव्हा तिथं गेल्याच्या नंतर त्यांचा कुत्रा वाढला होता आपण बघा मी आहे किंवा इथं सगळी बसलेली लोक कुत्राला बघा हे महाराष्ट्रामध्ये जो विषय आहे छत्रपती घराणे म्हणून मी बोलत नाही परंतु या संघटनाचं मी कशासाठी बोलतोय संघटनाचं आता तुम्ही सांगा बैर्जी नायकांचा एवढा मोठा इतिहास आहे हे संभाजी ब्रिगेड कधी बोललं इतिहासकारांनी एवढा इतिहास लिहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा तोडमोड करून त्यांनी बहिरजी नायकांच्या वरती एक पान लिहिलं शिवाकाशीदाच्या वरती एक पान लिहिलं जिवा महालेजच्या वरती एक पान लिहिलं अरे बाजी प्रभू देशपांडेचा दे इतिहास पण चुकीचा आहे असं ते सांगायला कमी करत नाहीत अरे जो बाजी प्रभू देशपांडे दे स्वतःच्या पावनखिंडीत लढतोय माझा राजा गडावरती पोचल्याशिवाय मी खिंड सोडणार नाही माझा राजा गाडावरती पोचला तोपेचा आवाज जोपर्यंत कानावरती येत नाही तोपर्यंत माझा प्राण सोडणार नाही तुम्ही मतासाठी त्या ब्राह्मण समाजाला बदनाम करण्यासाठी तुम्ही कुठल्या लेवलला चाललाय हे महाराष्ट्रातला बहुजन समाज कपून घेणार नाही बहुजन समाजाच्या पूर्ण हे सगळं लक्षात आलेलं आहे अरे मग आता तुम्ही ह्या ब्रिगेडांना माझा सवाल आहे तुमच्या आई वडिलाचं लग्न ब्राह्मणाने लावलं मग त्यांनी काय बायको सोडायची तुमचं लग्न ब्राह्मणाने लावलं तू काय बायको सोडणार तुमच्या घराची वास्तुशांतीचा पायाभरणी ब्राह्मणांनी केला घर पाडणार का काय काय करणार तुम्ही एखादा प्रवृत्ती सगळ्या समाजात असते मराठा समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात किती लोक होती ती काही प्रवृत्ती होती ना दुसरा मराठा समाज सुद्धा ताकदीनं शिवाजी महाराजांच्या बरोबर लढत होता ना म्हणून काय एखादी आखी जात बदनाम असते काय एखादा ब्राह्मण चुकीच असेल ना तुम्ही सगळ्या ब्राह्मणाला शिव्या देता कशाचा कुणी अधिकार दिला तुम्हाला आणि हे आता नुसतं ब्राह्मण आणि ब्राह्मणे करून राजकारणाची पोळी भागण्याचा जो धंदा आहे तो धंदा महाराष्ट्रातल्या बहुजनांच्या पोरांनी ओळखलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा पोरांनी सावध राहण्याची आवश्यकता आहे काय का ओबीसी नेत्यांना किती जरी टार्गेट केलं तरी आता ओबीसी नेतृत्व आणि त्यांच्या पाठीमाग मोठ्या प्रमाणात जनता ताकदीने उभा राहते आता टार्गेट करणारे त्यांच्याकडे काही आपण थांबू शकत नाही पण कुणी किती जरी टार्गेट केलं तरी जो संघर्षाचा विषय आहे त्या विषयामध्ये कुणी माग पडणार नाही ओबीसी समाज कोणावरती अन्याय करणारा ना समाज नाही परंतु जर नेतृत्वाला टार्गेट करत असेल तर आम्ही सगळे संघटितपणे त्या गोष्टीला उत्तर देऊ चलो जानकर शेट्टी आणि एकत्र येत आहेत तिसरी आघाडी महाराष्ट्रात चांगली गोष्ट आहे तिघांना पण माझ्या मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा आहेत थुना, थुना जी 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 आहे बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाधी शोधून त्याचा जीर्णोद्धार केला हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत आहे लोकमान्य टिळकांनी रायगडावरती त्यांचंही जाणं झालं होतं त्यांनी याबाबत प्रयत्न केले हेही माहित आहे शिवजयंतीची सुरुवात करणं गणेशोत्सव सुरुवात करणं हे लोकमान्य कीर्थांचं मोठं काम हे सगळ्या लोकांना माहीत आहे सांगण्याची आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही आपण वाजवतोय थोड़ा थोड़ा थोड़ा। या हिंदुस्थानामध्ये त्या त्यांच्या तोडीची महिला म्हणून आजही कुणाचं नाव नाही अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे राज्य सरकार केंद्र सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं अहिल्यादेवींच्या जयंतीचे कार्यक्रम देशभर करत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने किमान बाराशे कार्यक्रम देशभर केलेले आहेत अहिल्या भक्त म्हणून आमची काही जबाबदारी आहे आमचं काही कर्तव्य आहे आणि म्हणून जागतिक दर्जाच्या व्यक्तिमत्वाला त्याच तोडीचं अभिवादन केलं पाहिजे असं महाराष्ट्रातल्या सर्व अहिल्या भक्तांनी ठरवलंय धनगर समाजाला एक सांस्कृतिक वारसा आहे आणि त्या वारशाचं संवर्धन व्हावं सांस्कृतिक वारसा जगाला कळावा या दृष्टिकोनातून अहिल्या देवींच्या राष्ट्र वाढीच्या विचाराला अभिवादन करण्यासाठी पुण्यामध्ये मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पन्नास हजार धनगरी ढोल एकत्रित करून धनगरी रुद्र नाद आम्ही करणार आहोत याच वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे गिनीज बुकमध्ये याची नोंद होणार आहे आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम आईल्या भक्तांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की पुण्य श्लोक थ्री हंड्रेड हा वर्षभर जयंतीचा कार्यक्रम चालणार आहे पुण्य श्लोक थ्री हंड्रेड अंतर्गत हा धनगरी रुद्रनाथ हा कार्यक्रम पुण्यात होतोय पुणे ही सांस्कृतिक शहर आहे आणि सांस्कृतिक शहराला खऱ्या अर्थानं सांस्कृतिक दर्जा द्यायचं काम हे धनगरी ढोल वादनातून होणार आहे धनगरी ढोल वादनाच्या सोबत गजनृत्य ही धनगरांची जी परंपरा आहे या परंपरेचं सुद्धा प्रदर्शन पुण्यामध्ये होणार कि आहे किमान पाचशे धनगरी गजनृत्याचे ग्रुप हे या कार्यक्रमासाठी पुण्यात येणार आहेत एका ग्रुपमध्ये किमान पन्नास लोक असणार आहेत आणि ओव्याचे जे कार्यक्रम करतात ओवी मंडळ त्या सगळ्या लोकांना आम्ही निमंत्रित करतोय हा कार्यक्रम रेस्कोरच्या ग्राउंड वरती व्हावा असा एक आमचा प्रयत्न आहे आणि या कार्यक्रमासाठी देशाचे नेते माननीय गृहमंत्री अमित भाई शहा यांना आम्ही निमंत्रित केलेला आहे माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि बाकीचे सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार रा आहेत समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सब्सक्राइब करा